नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, कलाची तब्येत आता ठीक झालेली असते. घरामध्ये घट बसवण्यासाठी कला सोडून बाकी सगळ्यांची लगबग सुरू असते. आता प्रसादाच्या शिऱ्याचा वास कलाला वरती जातो आणि कला खाली येते. आता कलाला खाली तिच्या रूमच्या बाहेर आलेलं पाहून आबांना खूप आनंद वाटतो. आबा म्हणतात, अरे वा कला, तू रूमच्या बाहेर आली. त्यावरती तिच्या काळजीने अद्वैतसुद्धा येतो आणि अद्वैत म्हणतो, अगं खरे, तू रूमच्या बाहेर का आली? काय काम होतं तुला? मला सांगायचं ना, चल वरती. परंतु कला म्हणते, अरे चांदेकर थांब ना, मला आत्ता कुठे बरे वाटू लागले आहे. आता खाली सर्वांची नवरात्री उत्सव आणि ते घट बसवण्यासाठी जे पूजा अर्चा असते त्याची लगबग सुरू असते. आणि कला इतक्यात विचारते, सगळेजण इथे आहेत तर अनामिका कुठे आहे? त्यावरती अनामिकाबद्दल कोणीही काही सांगू लागत नाही, कारण अनामिका घर सोडून निघून गेलेली असते. तर नैना आणि रोहिणी म्हणतात की आता या सर्व गोष्टी हिला समजायलाच हव्या आहेत, म्हणून नैना येऊन तिला सांगू लागते. इतक्यात अद्वैत तिला वरती घेऊन जातो आणि सरोज नैनाला ओरडते, अगं ती आत्ता तर आजारपणातून उठले, तिला का सांगतेस हे सर्व? इकडे अद्वैत आणि कला त्यांच्या रूममध्ये आलेले असतात. अद्वैत तिला कलाला म्हणतो की झोपून राहायचं, काळजी घ्यायची, तुझ्या गोळ्या औषधं सर्व अप टू डेट मी तुला देणार आणि तुझं फूड डाएट जे काही असेल लिक्विड डाएट ते सर्व काही आता मी फॉलो करणार. कला म्हणते, अरे मला एकतरी काम माझं स्वतःचं स्वतः करू दे. परंतु अद्वैत तिला काहीही करू देत नाही. या विचारानेच कला खूप भारावून गेलेली असते आणि ती मनातल्या मनात विचार करते की माझा सांदोबा असं म्हणत त्याला जवळ उठते, त्याचे गाल ओढते आणि कला म्हणते पुन्हा त्याला की अरे खाली नैना मला काहीतरी सांगत होती अनामिकाबद्दल, आपल्या घरामध्ये काय घडलं आहे, मी जेव्हा आजारी होते तेव्हा. अद्वैत म्हणतो, अगं काही नाही गं, असंच सिरियस एवढं काही नाही आहे. कला म्हणते, नाही चांदेकर, काहीतरी असणार, म्हणजे नैना इतकी सिरियसली मला सांगत होती.